हाय गाईज, Mummy chi recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना बकऱ्याचं मटण आणलं आहे, पण मम्मीला आहे ना उशीर झाला आहे, त्यासाठी मम्मीने आहे ना कुकरवरती लावलं आहे. चला मग बघूया मम्मी कशी बनवते ते.
आज आम्ही मटण आणलंय बकऱ्याचं, ते पहिला स्वच्छ धुवून घेते. मटणाला लागणारे साहित्य: तेल, कांदा, लसूण अद्रकची पेस्ट, दालचिनी, तेजपत्ता, जिरं, खोबऱ्याचं वाटण, कोथिंबीर, मीठ, हळद, मसाला आणि हे मटण. चला मग आता आपण सुरू करू. हा कुकर गरम करायला ठेवला आहे, त्याच्यात आपण आता तेल टाकू. जिरं टाकलं त्याच्यात, दालचिनी, तेजपत्ता, लसूण, कांदा हे सगळं टाकलंय. हे आता लाल होऊन तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे ते. लाल झाल्याच्या नंतर आपल्याला मसाला हळद टाकायचा आहे. पण आज मला उशीर झालाय, मटण आणलंय तर ते लवकर कसं शिजायचं म्हणून मी आज कुकर ठेवलाय, नाही तर टोपात बनवतात. पण लवकरात लवकर कसं शिजायचं तर कुकरमध्ये बनवून दाखवणार आहे तुम्हाला बकऱ्याचं मटण.
मम्मी कुकरवरती लावल्यावर लवकर होतं का ग?
हा, लवकर होते. 2 शिट्ट्या घेतल्या का झालं. हा, आपल्याला लवकर करायचं असेल तर पटकन होऊन जाईल.
चला गाईज बघू चला मम्मी किती लवकरात लवकर बनवते मटन.
जरा कांदा भाजून होते, त्याला उशीर नाही लागत कुकरला लावलं का. काही लोक टोपात बनवतात, काही कुकरला लावतात. आपल्याला घाई असेल ना तर घाई गडबडीत कुकरला लावू शकता आपण. कांदा मस्त आता लालसर झालाय आपला. हळद आणि मसाला टाकू चला. हळद, मसाला आपल्याला लागेल तेवढाच टाकायचा. तुम्ही तिखट जर खात असाल तर हे आमचा घरचा मसाला आहे, थोडं टाकलं का बस होते. हे आता मटण टाकते मी. झटकेपट कुकरला लावलं का वेळ लागत नाही. हे बघा, मी काय पाणी वगैरे टाकलं नाही ह्याच्यात, पाणी आपल्या मटणाचंच झालं आहे. हे बघा, हे बघा कसं पाणी झालंय. कुकरमध्ये ना सगळं लगेच टाकायला लागते. हे खोबऱ्याचं वाटण, पाणी, मीठ, हे वाटण टाकलंय, हे पाणी टाकते. कधी पण घाई असली ना तर कुकरला लावायचं. हे चवीनुसार मीठ टाकायचं. थोडी कोथिंबीर टाकायची, नंतर पण टाकायची झाल्यावर, पण आता शिजताना पण टाकायची. हे आता एकत्र सगळं शिजून जाईल. आता मी झाकण लावते. हां, 2 शिट्ट्या झाल्या का बंद करू आपण. झाल्या आपल्या 2 शिट्ट्या. आता आपण आता गॅस बंद करू. चला आता खोलून बघू आपण. तर आपण त्याच्यात कोथिंबीर टाकायची. बघा आपला मटण तयार झाला. मटण तयार.
Thank you mummy.
घे जेवून.
गाईज हे बघा, बघू शकता किती लवकर मम्मीने आहे ना बनवलं आहे. अर्धा तासाच्या आतमध्ये आहे ना मटण आपला झालेला आहे रेडी.
कसं झालंय मटण?
मम्मी खूप छान झालंय. गाईज तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील ना लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you for watching.